बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार सातत्यानं पडणाऱ्या आणि लांबलेल्या पावसामुळे कुडाळ मालवण मतदारसंघात एकूण लागवड क्षेत्राच्या तीस ते चाळीस टक्के शेतीचं नुकसान झालं आहे आंबा बागायतदारांचं देखील मोठं नुकसान झालं आहे मच्छीमार स्पोर्ट्स यांचं देखील सुमारे पंचवीस कोटींचं आर्थिक नुकसान सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालं आहे त्यामुळे या सर्वांना एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आमदार निलेश राणे यांनी केली कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी शिवसेना उपनेते संजय आंग्रे संजय पडते दादा साईल आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते पाहुयात काय म्हणाले सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून आणि सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्याला माहिती सांगतो कुडा मालवणमध्ये काय नुकसान झालंय आणि सरकारनी कसं आपल्यावर लक्ष द्यावं याची माहिती आपल्याला देतो आणि मग मागणीवर हो येतो आता तुम्हाला कुडाळ मालवणची माहिती देतो माहिती आपल्याला असेलच आपण माहितीच्या अधिकाऱ्यांकडून ही माहिती घेतली असेल पण तरी देखील एक आवाका कळण्यासाठी काही थोडक्यात आपल्याला माहिती देतो भात शेती आणि भात पिकाची लागवड मालवण तालुक्यामध्ये साडे नऊ हजार हेक्टर होते कुडाळ तालुक्यामध्ये तेरा हजार पाचशे पन्नास आता जवळपास पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते तीस ते चाळीस टक्क्याचं चा नुकसान झालेलं आहे मी माझ्या मतदारसंघाचं बोलतोय आता नुकसान म्हणजे काय पिकं कुजणं त्याला कोंब येणं काही वाहून जाणं असे सगळे जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये नाचणी पण आहे भूईमुख पण आहे पण थोड्या प्रमाणात होते मोठ्या प्रमाणात लागवड ही भाताची आहे आणि चाळीस टक्के पीक हे सडलं त्याला कोम आलं आणि त्याच्यामुळे आता नुकसान भरपाईशिवाय शेतकऱ्यांकडे आता काही शिल्लक राहिलेलं नाही सरकारने सरकारकडे आम्ही काय मागव मागितलंय त्याच्यावर मी नंतर येतो हे झालं फक्त भात भुईमुख आणि नाचणी बद्दल आंबा लागवड जी आहे ती मालवण तालुक्यामध्ये जवळपास साडेचार हजार हेक्टर आहे काजू लागवड क्षेत्र जवळपास आठ हजार पाचशे हेक्टर आहे कुडाळ तालुक्यामध्ये आंबा लागवड ही तीन हजार तीनशे पंच्याहत्तर हेक्टर आहे काजू लागवड क्षेत्र बारा हजार चारशे सत्त्याण्णव हेक्टर आहे आता आंबा काजू वर ह्या पावसाचा परिणाम असा झाला की आता मोहरच आला नाही मोहर यायला तर उशीर होणार आता तो कुठल्या महिन्यावर जाऊ शकतो याचा अंदाज कोणालाच नाही जर तो मार्च नंतर गेला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे शंभर टक्के होणार काही ठिकाणी मोहर उशिरा आला आणि जसं यावेळेला मे महिन्यात पाऊस पडला काही ठिकाणी पीकच येणार नाही अशी परिस्थिती काही शेतकऱ्यांवर येईल भात झाला भुईमुख झाला नाचणी झाली आंबा झाला काजू झाला आता मासेमारी मोठ्या प्रमाणात मच्छीमारांचं पण नुकसान झालेलं आहे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या नोंदणीकृत मासेमारी बोटी आहेत त्या जवळपास तीन हजार पाचशे एकसठ आहेत त्याच्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स वेगळे त्याच्यामध्ये किल्ले प्रवासी सर्व्हिस ही चालते ही वेगळी फक्त मासेमारीवर डिपेंड आणि वॉटर स्पोर्ट्स वर डिपेंड असणारी ही जी काही कोस्टल वर राहणारी लोक आहे किनारपट्टीवर राहणारी लोक आहेत आम्ही डिपार्टमेंट मधून माहिती घेतली डिपार्टमेंटचा अंदाज असा आहे फक्त मासेमारी बंद आहे आता पण पाऊस पडतोय अजून दोन तीन दिवस पाऊस पडणार आहे अशी असं कुठेतरी हवामान खात्याने सांगितलंय तर किमान दहा करोड रुपयाचं नुकसान हे मच्छीमारांचं झालेलं आहे जर त्यांच्या रोजच्या उला म्हणजे त्यांच्या उलाडालीचा आपण हिशोब लावला त्याचं डिव्हिजन आपण केलं आतापर्यंत सगळ्या मच्छीमारांचं मिळून जवळपास दहा कोटीचं नुकसान झालेलं आहे हे सिंधुदुर्ग किनारपट्टीचं मी सांगतोय फक्त मालवणचं नाही वॉटर स्पोर्ट्स किल्ला सर्व्हिस आणि वॉटर स्पोर्टच्या आधारी आधारावर असणारी लोक त्यांचं नुकसान जर आपण व्हॅल्युएशन केलं तर ते व्हॅल्युएशन जवळपास बारा तेरा कोटी पर्यंत जातं आता हे बारा तेरा कोटी आणि मच्छीमारांचे दहा ते अकरा कोटी जवळपास पंचवीस कोटीचं नुकसान किनारपट्टीवर झालेलं आहे या पावसामुळे आर्थिक नुकसान असं असताना जेव्हा अधिकाऱ्यांना मी विचारलं की आपण जी मदत प्रपोज करतोय पंचनामे सगळीकडे झालेले नाही पन्नास साठ टक्के ठिकाणीच पंचनामे झालेले अजून पंचनामे व्हायचे आता एवढी मोठी रक्कम आपल्याला शासनाकडून मागायची आहे आणि ती मागितलीच पाहिजे कारण का नुकसान कसं आहे कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो पण बातम्या त्या लेवलच्या राज्य मीडियावर दाखवल्या जात नाही आपण इथून पाठवत नाही अशातला भाग नाही पण राज्य मीडियावर कोकणाच्या बातम्या नुकसानीच्या बातम्या पावसाच्या बातम्या दाखवल्या जात नाही त्यांना वाटतो कोकणामध्ये सरास पाऊस पडतो म्हणून काय जास्त दाखवायची गरज नाही अधिकाऱ्यांकडून मी माहिती घेतली त्याच्यामध्ये असं कळलं की एनडीआरएफच्या नुसार आपल्याला ही नुकसान भरपाई मिळणार मग मी माहिती काढली की मराठवाड्यामध्ये जे काय आता अतिवृष्टी आली त्या हो, त्यामध्ये कुठल्या नॉम्सच्या अंतर्गत त्यांना नुकसान भरपाई मिळाली तर त्यांचं पण एनडीआरएफचे जे निकष आहेत जे क्रायटेरिया आहेत त्यानुसारच त्यांनाही नुकसान भरपाई मिळाली मी कंपॅरिझन याच्यासाठी सांगतोय कारण का मी का कोकणासाठी एक रुपये कमी घेणार नाही ही आपली भूमिका स्पष्ट आहे म्हणून आपल्या समोर हे कंपेरिजन सांगितलं की मराठवाड्यामध्ये जे काही नुकसान झालं ते नुकसान आणि आपलं जे नुकसान झालंय ते पण काही कमी झालेलं नुकसान नाही लोकांचे जीवनमान शेतकऱ्यांचं मच्छीमारांचं जीवनमान आज ते देशोदडीला लागतील ह्या उमरट्यावरती उभे आहेत आज जर शासनाने मदत केली नाही तो हे बिचारे यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार यासाठी मी कंपॅरिझन तुम्हाला सांगितलं एनडीआरएफ क्रायटेरिया जो मराठवाड्याला लागला तोच एनडीआरएफ चा क्रायटेरिया आपल्यालाही लागू होतो आणि आपल्याला तो लागू करून घेण्यासाठी अधिकारी त्या पावलावर म्हणजे त्या त्या दिशेने पावलं टाकत आहेत आता हा झाला नुकसानीचा आणि लांबलेल्या पावसाचा विषय ह्याच्यामध्ये काही पॉलिसी म्हणून कोकणाकडे बघणं गरजेचं आहे ते मी येणाऱ्या ना, अधिवेशनामध्ये ये उष्णतेचा असेल पावसाळ्याचा असेल हे सगळे निकष मी सभागृहामध्ये मी ठेवणारच आहे पण आता सर्वात जास्त गरज आहे ती शेतकऱ्यांना दिलासाची मच्छीमारांना दिलासा देण्याची जी गरज आहे ती शासन दरबारी जसं मी माझ्या हँडलवर है टाकलं होतं की लवकरात लवकर मी मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांच्याशी उपमुख्य साहे, भेट घेऊन ह्या कोकणामध्ये पडलेल्या पावसाचं गांभीर्य त्यांना त्यांच्या तेन, लक्षात आणून देणार आहे जेणेकरून त्यांना लक्षात येईल की मराठवाड्यामध्ये जेवढं नुकसान झालंय तर आमच्याकडे पण कुठे काही कमी नुकसान झालेलं नाही त्यांना ती जाणीव करून देण्यासाठी मी लवकरात लवकर येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यांना भेटून हा सगळा विषय त्यांच्या समोरही मांडणार आहे लेखी पत्र तर गेलेलं आहे एकदा फेस टू फेस भेटल्यावर विषय लवकर लक्षात बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं खर सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम